हे शेंगदाणे तव्यावर भाजले, ड्राय रोस्ट केले. हे आप्पे साचे आहे, त्याला धुवून क गॅसवर ठेवलं. आता हे बॅ जे बॅटर बनवलेलं आहे हे आप्पेचं, तांदूळ, उडीद डाळ आणि मेथी रात्रीला, तर याच्यात कांदे टाकले, लसूण तुकडे टाकले, कांद्याच्या फोडी, लसूण तुकडे, टमाटरच्या फोडी टाकल्या, आलं टाकलं, आल्याच्या बारीक केलेले चॉप, हे लसूण चॉप आहे. मीठ टाकून मिक्स करायचं आणि मिरची टाकलेली आहे. आता हे मिक्स क केलेलं आहे. आता याच्यावर हे आता हा तडका टाकणार. तडक्यामध्ये वापरलं अख्खी मेथी, मोहरी आणि कढीपत्ता. मेथी थोडीच वापरली, म्हणजे दहा बारा दाणे, आणि मोहरी एक चम्मच वापरली, कढीपत्ता पण जास्त वापरला थोडा, सांबार नाही टाक नाही टाकणार म्हणून. तर हे मिक्स केलेलं आहे. आणि याच्यामध्ये काही लोकांना कांदे कमी पाहिजे म्हणून कमी वापरलेले आहे. डबल मला कांदे टाकायचे आहे, एक ज्यांना कांदे जास्त याच्यात आवडते म्हणून. तर हा तडका चटणीसाठी ठेवलेला आहे, जे शेंगदाणे भाजलेले आहे आणि त्याच्यात कच्चं खोबरं टाकणार, मिक्सरला लावणार आणि नंतर समोरची प्रोसिजर बघा. पण हे क क कडण हे जे तडका हे ठेवलेलं आहे. आता हे चिंच आहे, ते चिंचेचे शेंग हे आहे. तर चिंचला पाण्यात टाकले वेळेवर, तर ते धुतलेलं आहे आणि ते धुतलेलं पाणी त्याच्यात टाकून परत पेस्ट बनवणार. याच्यामध्ये खोबरं आणि शेंगदाणे भाजले, छिलक्या छिलक्यासकटच टाकलेले आहे मी शेंगदाणे. फक्त शेंगदाणे थोडे धुवून घेतले होते वापरासाठी, पुसून घेतले होते, नंतर भाजले. आता हे बॅटर तयार झालेलं आहे, मीठ वगैरे टाकून, तडका देऊन, कांदे हे वगैरे टाकून. आता ते तापत ठेवलेलं जे आप्पे पात्र आहे त्याच्यावर ते टाकणार. मी याच्यात तेल नाही टाकलेलं आहे आप्पे पात्रात.
एक एक शेवट शेवट नंतर तेल टाकून आप्पे पात्रात हे बॅटर टाकलेलं आहे. कांदा जास्तीचा मिक्स केल्या के करून तर ते समोर दिसेलच, पण याच्यामध्ये मी तेल नाही टाकलेलं आहे, त्याच्यामुळे हे थोडं दिसायला असं सुकं सुकं दिसणार. आता ही एक बाजू पलटवली. पाच मिनिट लागते शिजायला, पाच सात मिनिट. कमी गॅसवरच शिजवायचं आहे, नाही तर जळून जाते. याचा सा ते फिरवण्याचा लाकडीचा दांडा आहे माझ्याकडे, पण तो दिसला नाही म्हणून मी चाकू वापरला. आता हे फिरली थोडी, आणखी आणखी टाकते त्याची चव वाढवण्यासाठी. आता हे मिक्सरला लावलं होतं पहिलेच, याच्यात मीठ टाकलेलं आहे. आता हा तडका त्याच्यात मिक्स करणार आणि आता हे तसंच ठेवणार. ही चटणी तयार झाली आहे. ह्या चटणीसोबत हे आप्पे देणार आहे मी. आता हे याला जाळी आली थोडी, पण हे शिजायचं आहे. हे झालेलं आहे. याच्यामध्ये चटणी टाकते. हे जे बॅटर बनवलेलं आहे ते मी आदल्या दिवशी बनवलेलं आहे इडलीसाठी, जे की दीड वाटी प्रमाणात दीड वाटी उडदाची डाळ घेतली. त्याच्यामध्ये मी एक दीड चम्मच मेथी टाकली अख्खी आणि तीन त्याच वाटीने तीन वाट्या वेगळ्या पात्रामध्ये म्हणजे वेगळ्या भांड्यात तांदूळ ठेवले धुवून. तसे मी दुपारला ठेवले होते धुवून, संध्याकाळी मिक्सरला लावेल म्हणून, पण काही कारणास्तव ते झाले नाही. तर इडली बनवण्यासाठी बनवलं, पण नंतर वेळेवर तर इडली बनणार नाही म्हणून मग आप्पे बनवले.
तर याच्यामध्ये दोन कांदे आणखी बारीक करून टाकले, कारण का एका नंबरला एकच कांदा जास्त टाकला
ती तशीच राहिली डाळ आणि तांदूळ. दुसऱ्या दिवशी मग आप्पे बनवले, कारण का आप्पे म्हटलं तर वेळेवरच चार तास डाळ भिजवल्यानंतर आप्पे बनवल्या जाते, म्हणून मी आप्पे बनवले.
होणार आहे. तर हे मस्त कांदा लसूण कांदा बारीक करून घेतला आहे. एक कांदा
तर आप्पेचा जो मसाला आणि सामुग्री आहे ते थोडी म्हणजे सा सामुग्रीसारखीच आहे, फक्त त्याची मेथड वेगळी आहे.
जास्त कांदा जळून जातो. पेस्ट टाकून घेतलेला आहे. तिखट
जे की तुमच्यासमोर मी हे कांदा, हिरवी मिरची, लसूण, आलं हे सगळे तू बारीक करून चॉप करून टाकायचे आहे. सिजनेबल मी त्याच्यामध्ये गाजर, कांद्याच्या पात पातीचा कांद्याचे जे हिरवे दंडी असते ते टाकते बारीक चॉप करून आणि वाटाणे अस असले तर ते टाकते. पत्ताकोबी तर हमेशाच असते माझ्याकडे, ते तर मी टाकतेच, पण ह्यावेळेस नव्हती, पण पत्ताकोबी थोडीशी टाकतेच. आता हे तेल टाकलेले, सुके सुके कुणाला आवडत नाही, कुणाला सुके पाहिजे, तर मग ह्या एक पात्र दोन पात्र मी तेल टाकून बनवणार. दिसायला तर हे छान दिसणार, चवीलाही छान वाटते. तर हे ह्या पात्रामध्ये तेल टाकून बनवलेले आहे, थोडे चमकीले वाटेल, छान दिसेल दिसायला गोल्डन कलरचे. आणि जे सुरुवातीला बनवले ते गोल्डन कलर नव्हता आला, असं साधे साधे दिसत होते दिसायला, पण चवीला तेही छान लागायचे. विशेष म्हणजे ह्या बॅटरमध्ये मी दीड चम्मच मेथी टाकली, डाळीसोबतच भिजवत राहिली आणि मिक्सरला लावली आणि त्याची फक्त टेस्ट येते, कडूपणा अजिबात नाही नाही लागत. दीड चम्मच टाकली तरी दीड वाटी उडदाची डाळ आणि तीन वाट्या तांदळामध्ये दीड चम्मच मेथी टाकली आणि तडक्यामध्ये दहा बारा अख्खी मेथी टाकलेली आहे. तर थोडी मंद मंद मेथीची चव येत होती, पण कडूपणा त्याचा भिजवलेल्या याचा जरासाही लागत नव्हता, लक्षातच येत नव्हतं याच्यात मेथी टाकली आहे की काय. तर सांबार पण टाकता येते याच्यामध्ये, पण मी टाकला नाही, कारण का मला सांबाराची वेगळी चटणी बनवायची होती, नंतर बनवल्या नाही गेली हिरवी चटणी, त्याच्यासोबतही छान लागते. बघा हे आतून जाळीसारखं आहे, छान शिजलेली आहे, मऊ आहे. तडका दे तुम्ही तेल जास्त टाकाल तर आणखी म्हणजे व्यवस्थित दिसेल चांगला, पण ते मला लिमिटेड लिमिटेड तेल टाकायचं होतं आणि चवीला फारच छान लागते. एवढं साहित्य टाकल्यावर चव तर येणारच. आता हे तेलातले तेल टाकले साच्यामध्ये, आप्पे पात्राच्या साच्यात, आणि नंतर हे बे मिक्स केलेली पेस्ट टाकली. तर हे बघा आता याला पाच सात मिनिट परत कमी गॅसवर शिजू देणार आणि हे मग छान गोल गोल शिजून वरती येते. आता हे जाळी पडलेली आहे, थोडे जाळीदार पण दिसते.
अशा प्रकारे हे आप्पे बनवते मी नेहमी. आम्हाला आवडते नाश्त्यासाठी, सकाळचा नाश्ता आहे हा. याच्यासोबत सांबार वगैरे असते, पण सकाळी सकाळी सांबार वगैरे बनवत नाही मी, कारण का दुपारचं जेवण बनवायचं असते. तर हे शेंगदाणे शेंगदाणे मिक्स खोबऱ्याची चटणी तडका दिलेली चिंचेच्या पाण्यामध्ये मिक्स केलेली आणि हे आप्पे सकाळच्या नाश्त्यासाठी फारच चांगला बेत आहे. ही डिश हे बघा, याच्यात जे मेथी.